हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहेत सर्व? मस्त मजेत, आनंदी ना आनंदीच राहा. Vaishali Vlogs Marathi चॅनलमध्ये पुन्हा एकदा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आता सकाळपासून जी काय काय कामं केलेली आहेत ती सांगणार आहे आजच्या व्लॉगमध्ये. तर आज बेसनचे लाडू आणि काल पाकात रवा जो टाकला होता त्याचे लाडू बनवणार आहे. तर काय झालं, रात्री मी बघितलं पाक असं घट्ट झालं होतं वरती आणि खाली पाक असा पातळ वाटत होता. मग मध्ये मध्ये हलवायला पाहिजे होतं, ती मिस्टेक झालेली मी सांगायला लागले तुम्हाला. खाली हे करायला पाहिजे होतं, थोडंसं सतत हलवायला पाहिजे होतं. मी शंकरपाळी करत एकसारखं बसले, त्यामुळे ते खालचं खाली आणि वरचं वर राहिलं. बांधायला गेले तर कचकचीत लाडू लागले. मग काय केलं मी, थोडंसं पाणी गरम केलं आणि त्याच्यामध्ये ओतलं. तर ओतल्यानंतर ते सगळंच पातळ पातळ असं म्हणजे शिऱ्यासारखंच झालं. म्हटलं तर रात्री आळून येईल आणि सकाळी बघूया पुन्हा बांधायचं कसं काय होतंय ते. तर सकाळी बघताना पण जशी जैसे ती परिस्थिती होती लाडवाची. मग काय करूया म्हणून मग रवा मी काय केला, थोडा भाजला आणि त्यामध्ये घातला आणि मग लाडू वळायला स्टार्ट केले. मग ते झाले व्यवस्थित लाडू. तर ही मिस्टेक झाली होती मॅडम, त्यामध्ये काही न करता मी थोडंसं गरम करायला पाहिजे होतं आणि परत परत हलवायला पाहिजे होतं दिवसभर आणि संध्याकाळपर्यंत आले असते. रवा घालण्याची काही गरज नव्हती. थोडंसं असं कचकचीत लागत होतं. पहिल्यांदाच असं झालं, कधीच असं होत नाही. आणि म्हटलं आता परत लक्षात ठेवायचं, परत परत हलवत होतंय तसंच हलवायला पाहिजे, सतत लक्ष देणं पण गरजेचं होतं म्हटलं. तर चला मग आजच्या दिवसातलं काय काय झालेलं मी दाखवते व्हिडिओ. तर सकाळी चपात्या केल्या होत्या जेवणासाठी आणि नाश्त्याला उपीटच केलं होतं. ही शेवग्याची आमटी केली आहे डाळ घालून. आणि इकडे माझ्या भाजी जास्त नव्हती कशाचीच, म्हणून मी मुगाची उसळ केली होती. आणि भातसुद्धा कुकरला झालेला होता. आता धो धो कुठनं अचानक पाऊस पडायला लागला ते समजलंच नाही दुपारनंतर. हे सकाळचं आहे. सकाळी आमच्या इथे मळणी चालू होती. सकाळपासून इतका आवाज येत होता, असं डोकं भनभनत होतं. एकतर ते रवा पण पाकात टाकलेलं, ते बघायचं होतं काय होतंय काय नाही त्या टेन्शनमध्ये. तर दुपारी रवा त्यामध्ये भाजून घातला आणि मी वळायला चालू केले होते, कसं होतात कसं होतात. तर झालेच चांगले, थोडेसे कचकचीत लागत होते पण छान लागत होते. म्हणजे बिना पाकाचे कसं काय करतात, त्यांचं कसं काय कचकचीत लागत नाही. आणि पाकातले टाकलोय तरी रवा भाजून नंतर घातलाय तरी पण कचकचीत असं का आहे हे काय अजून काय मला समजलंच नाही. तरी पण मी लाडू केले तर छान झाले होते लाडू पण. आणि बरेचसे लाडू व्हायला पाहिजे होते पण थोडेच का दिसायला लागले तेच मला काय समजेना, कारण रवा पण भरपूर घातला होता, जवळजवळ 1.75 किलो रवा घातला होता.
तर थोडे फुलायसाठी वगैरे असे गाठी होऊ नये म्हणून मी असं मळून मळून काढत होते आणि गाठी त्या फोडत होते. त्यामध्ये गाठी शक्यतो होतच नाहीत. ह्या वेळेलाच ते वरण घातल्यामुळे झालं असावं म्हटलं. तर छान असे रवा लाडू बरेचसे झाले माझे. आणि वळता वळता जवळपास 1.5 ते 1.75 तास गेलेला मला कळला नाही आणि मी थोडीशी रेस्ट घेतली आणि त्यानंतर मग बाकीच्या कामाला सुरुवात केली. बघा असे झालेले आहेत लाडू. तुम्हाला कसे वाटले ते नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्ही असं झाल्यानंतर काय करता ते सुद्धा मला कमेंट करून सांगायला विसरू नका. अशा चुका होत असल्या तर तुमच्या तुम्ही कसे निरसन करता ते सुद्धा सांगा. तर छान असे झालेले आहेत रवा लाडू पाकातले. आणि दुपारनंतर इतका पाऊस जोरा जोरा जोरात पडला. सकाळीच म्हटलं मिस्टरांनी पाणी मारलं होतं, टँकर भरून घेतला आणि पाणी मारलं आणि कुठनं इतका जोराजोरात पाऊस पडला तेच काय समजेना. तर पाऊस पडून गेल्यानंतरचा व्ह्यू तुम्हाला दाखवत आहे. इकडे बघा पाणीसुद्धा साचलं लगेच्या लगेच. एवढा जोरात ह्या भागात पाऊस झाला. जवळपास आठवडाभर हा पाऊस राहणार आहे. आता हे तूप मी 2 महिने झाले साठवून साठवून आपलं लाडूला लागणार म्हणून साठवून ठेवलं होतं. कारण कसं ऐनवेळेला घ्यायला गेलं की जास्त रेट धरतात दिवाळीत, म्हणून मी थोडं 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 असं साठवून ठेवत असते. आता हे रव्याचंच पातेलं आहे 1 किलोचं माझं नेहमीचं, तेच मी घासत होते. म्हटलं आता रवा लाडू झाले तर घासून त्यामध्ये बेसनसुद्धा लगच्या लगेच भाजायलासुद्धा घेऊया. आता ही 5 वाजले होते, म्हटलं आता जरा चहा घेऊया. मस्तपैकी चहा एन्जॉय केला आणि मग बेसनच्या तयारीला लागले. त्याला जवळपास 1 ते 1.5 तास भाजायला लागणार होताच मला, हे मला माहीतच होतं. त्यामुळे मी जरा चहा वगैरे घेऊन जरा फ्रेश होऊनच बसले. थोडं पातेलं कोरडं व्हावं म्हणून मी गॅस लावला होता. आता हे 1 किलो बेसन आहे. नुसता सुरुवातीला मी 1 किलो बेसन कोरडंच भाजणार आहे, कारण बघा डाळ जेव्हा असते तेव्हा डाळ भाजतो आपण आणि मग ती दळून आणतो. तर हे कसं तयारच पिठा हे काय कच्चंच असतंय, त्यामुळे मी काय करते सुरुवात मी कोरडंच न तूप घालता भाजते एक 10 ते 15 मिनटं. त्यानंतर हळूहळू करत 2-2 चमचे घरात ते तूप घालायचं. आता हे 2-3 चमचे तुपावर मी भाजत होते. त्यानंतर परत 2-3 चमचे तूप घातले आणि परत भाजायला घेतले. असं 7 ते 8 वेळा केलं होतं मी. एकसारखं भाजायचं नाही तर खाली लागलं की कडवट लाडू होतात. आणि अशा पद्धतीने मी 2-3 चमचे म्हणजे एक पळी पळीभर असे घालून घालून बराच वेळ भाजत होते. जवळजवळ 1.75 तास तरी लागले मला हे बेसन भाजायला.
मध्ये मध्ये आता मिस्टर आले, मध्येच मुलांनी त्यांना चहासुद्धा करून दिला. मला काय करायला लागला नाही, कारण एकदा थांबलं की हे पीठ पण खाली लागलं तर आणि कडवट झालं तर काय करणार म्हटलं मुलाने केला चहा आणि परत मी भाजायला सुद्धा घेतलं. आणि छान असा वास घरातून दरवळत होता. तर रेडीमेड आणणाऱ्यांना काही वास घरात दरवळेल त्याला काही समजणार नाही. ज्यांच्या घरात फराळाचे सगळे साहित्य किंवा फराळ सगळे बनवतात त्यांनाच ह्या गोष्टी कळतात. तर हे असं बेसन माझं भाजूनसुद्धा झालं.